मित्रांनो, ठिपक्यांची रांगोळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सर्वजण पूजेची तयारी करत असतात. माई सर्वांना सूचना देत असतात की लवकर हात चालवा, लवकर काम आवरा, कारण आपल्याला अजून खूप तयारी करायची आहे. तर अपर्णा माईंना विचारते, आपल्या घरात सर्व सुना एकादशीचा उपवास करतात, मग अप्पूलाही आपण पकडायला लावायचा का? तेव्हा सुवर्णा हो बोलते. तर माई बोलतात, माझ्या सासूने मला सांगितलं होतं की पाणी न पिता निर्जळी उपवास करायचा, परंतु मी माझ्या सुनांवर अन्याय होऊ देणार नाही. त्यांनी उपवासाच्या दिवशी खाल्लं आणि पिल्लं तरी चालेल. माई सांगतात, आपण अप्पूला उपवास पकडू द्यायचा नाही, कारण तिला एवढी समज पण नाही. असं म्हणून त्या सर्वजणींना एकादशीच्या पूजेसाठी बसायला सांगतात. तर कुकी बोलतो, तुम्ही सर्वजणी इथे पूजेला बसणार, मग जेवणाचं काय? तेव्हा अपर्णा आणि मानसी आम्ही दोघी स्वयंपाक करतो असं सांगतात. तेवढ्यात विठू दादा तेथे येतात आणि आज स्वयंपाक मी करणार असं सांगतात. हे ऐकून सर्वांना धक्का बसतो. तर माई बोलतात, विठू दादा स्वयंपाकाचं सर्व तयार आहे, फक्त पुरणपोळ्या करायच्या बाकी आहेत. तर विठू दादा बोलतात, मी पुरणपोळ्या करणार. हे ऐकून सर्वजण काय असं मोठ्याने ओरडतात. सुवर्णा विठूदादांना सांगत असते, तुम्ही अजिबात किचनमध्ये जायचं नाही, कारण हा तुमचा प्रांत नाही. तेव्हा विठूदादा ऐकत नाही. तर अपर्णा बोलते की मागच्या वेळी तुम्ही खूप छान खिचडी बनवली होती. ती तोंड भरून विठूदादांचं कौतुक करत असते. सुवर्णा बोलते, मी आणि माई घरातील सर्वजण उपाशीच राहिले होतो. हा विठूदादा बोलतात, सर्वांनी त्यावेळी माझं तोंड भरून कौतुक केलं होतं. तर कुकी बोलतो, अपर्णाने तोंडात घास घातल्या घातल्या ती काय बोलली होती तेवढं आठवा, पण ती खिचडी चांगलीच झाली नव्हती. तेव्हा अमेयही बोलतो की विठूदादा तुम्ही अजिबात किचनमध्ये जायचं नाही. त्यावेळी विठूदादा बोलतात, मी आणि अप्पू आज पुरणपोळ्या बनवणार. सर्वांना खूप टेन्शन आलेलं असतं. माई सर्वांना शांत करतात आणि पूजेची तयारी करायला सांगतात. तर मानसी प्राचीला आवाज देते आणि सर्वांसाठी चहा बनवायला सांगते. तेवढ्यात विठूदादा अप्पूला आवाज देतात. अप्पूही तेथे येते आणि सर्वांना अगोदर सॉरी बोलते, कारण की पूजेच्या दिवशी ती लेट उठलेली असते. विठूदादा अप्पूला सांगतात, आज आपल्याला नैवेद्य बनवायचा आहे, पुरणपोळ्या बनवायच्या आहेत. ऐकून अप्पू खूप खुश होते. ती पुरणपोळ्या बनवण्यासाठी खूप उत्साही असते. कुकी बोलत असतो, तुम्ही अजिबात पुरणपोळ्या बनवणार नाहीत. तेव्हा हे दोघेही कुणाचं ऐकत नाही. तर सुवर्णा माईंना हळूच सांगते, ही गुरु शिष्याची जोडी आज आपल्या नाकी नऊ आणणार आहेत, कारण यांच्या पुरणपोळ्या आज आपल्याला खायच्या आहेत. तेवढ्यातच शशांक तेथे येतो आणि माईला विचारतो, माई अजून तुमची पूजा पण झाली नाही, मला इन्स्टिट्यूटला जायचं आहे, मी कधी जेवण करू आणि कधी जाऊ? तेव्हा माई बोलतात की थोड्या वेळात पुरणपोळ्या होतीलच, तू तोपर्यंत काम कर. तेव्हा शशांक हो बोलतो.
तर विठू काका सांगतात, आज मी आणि अप्पू पुरणपोळ्या बनवणार आहोत. हे ऐकून शशांकला आश्चर्यच वाटतं की यांच्या हातच्या पुरणपोळ्या आज खायला मिळणार. तेव्हा ते दोघेही आतमध्ये जातात. त्या दोघांबद्दल शशांक बाकी सर्वजण बोलत असतात की यांच्या हातच्या पुरणपोळ्या खायच्या कशा. अप्पू आणि विठूदादा ह्या सर्वांचं बोलणं ऐकत असतात. अप्पू सर्वांना धमकावते की माझ्या हातची पुरणपोळी आज सर्वांना खायला लागणार आणि असं नाही केलं तर मी माझ्या बाबांच्या घरी निघून जाणार आणि माझ्याशी गाठ आहे हे लक्षात ठेवा, असं म्हणून विठूदादा आणि अप्पू पुरणपोळ्या करण्यासाठी किचनमध्ये जातात. आतमध्ये गेल्यावर अप्पू रेसिपी मोबाईलमध्ये पाहत असते. तर विठूदादा बोलतात, चल अप्पू, आपण पुरणपोळी बनवायला घेऊयात. तेव्हा अप्पू सांगते, विठूदादा तू फक्त मला मदत करायची, पुरणपोळ्या तर मीच बनवणार आणि ते पण फ्युजन स्टाईलमध्ये. बाहेर पूजा चालू असते, सर्वजणी पूजेला बसलेले असतात. तर हॉलमध्ये अमेय, कुकी आणि शशांक टेन्शनमध्ये बसलेले असतात की अप्पू पुरणपोळी कशी बनवत असेल. तेव्हा शशांक कुकीला बोलतो, तुम्ही अप्पूला का अडवलं नाही? तेव्हा कुकी बोलतो, अप्पू काहीतरी प्रामाणिकपणे डिश बनवते, तिला बनवू देत. तर शशांक बोलतो, आज माईच्या व्रताचं उद्यापन आहे, त्यात जर काही घोळ झाला तर मी खपवून घेणार नाही. तेव्हा तो कुकी आणि अमेयला आतमध्ये जाऊन पहा असं बोलतो. इकडे अप्पूने अजून डाळ शिजवण्यासाठी मोठा टोपच घेतलेला असतो. विठूदादा तिची गंमत पाहत असतात. तेवढ्यातच कुकी आणि अमेय डोकावून पाहत असतात, अप्पूचं नक्की काय चाललं. अप्पू डाळ शोधत असते. तेव्हा तिचं लक्ष दरवाजाकडे जातं. तर कुकी आणि अमेयला ती बाहेर हाकलते आणि बाहेर पाहते तर शशांकही तेथे असतो. कुकी अप्पूला विचारतो, तुला काही हेल्प हवी आहे का? तेव्हा अप्पू नाही बोलते. कुकी आणि अमेय गुपचूप शशांकजवळ जातात आणि त्यांना बोलतात, अप्पूने जवळजवळ आम्हाला बाहेरच हाकललं, ती खूप डेंजर आहे. शशांक बोलतो, तुम्हीच तिला बिथरवून ठेवलं आहे, तुम्हाला असंच पाहिजे. तर अप्पू रागात शशांककडे पाहते आणि प्राचीला मोठ्याने आवाज देते व मला तुझी हेल्प हवी आहे असं बोलते. तितक्यातच प्राची जायला निघते. तर शशांक तिला बोलतो, त्या सर्किटला लवकर आवरायला सांग, मला वेळ होत आहे. तर अप्पू आतमध्ये जाते. तेव्हा अप्पू प्राचीला विचारून सर्व डाळी घेते आणि सर्व डाळी एका टोपामध्ये टाकते. तेव्हा प्राची बोलते, अगं तू हे काय करतेस, ह्या डाळ्या लागत पण नाही. तेव्हा अप्पू बोलते, मला फ्युजन पुरणपोळी बनवायची आहे, स्पायसेस कुठे आहे असं ती विचारत असते. विठू दादा बोलतात, अगं पुरणपोळी गोड असते, त्यामध्ये गूळ घालायचा असतो. तर अप्पू बोलते, मला वेगळ्याच प्रकारच्या पुरणपोळ्या बनवायच्या आहेत. बाहेर शशांक खूप वैतागलेला असतो, कारण त्याला कामावर जायचं असतं. तर कुकी थोडा वेळ थांब असं बोलत असतो.
तर आतमध्ये अप्पू डाळीमध्ये सॉस, मिरची, साखर, गूळ सर्व काही टाकते. खूप घाई गडबडीत सर्व करत असते. तेव्हा विठूदादा आणि प्राचीला तर काहीच समजत नाही. तिच्या हाताला जोरात चटका बसतो. इकडे वैतागून शशांक सुवर्णाकडे येतो. तेव्हा तो सुवर्णाला आवाज देऊन बोलवतो आणि त्या येडपटला किचनमध्ये जायची काय गरज होती असं बोलतो. तेव्हा सुवर्णा सांगते की मी तरी काय करू, तिचा उत्साह पाहून मला तिला नाही म्हणावंसं वाटलंच नाही. त्याचबरोबर आपले हे पण आतमध्ये गेले, मग मी नाही कशी म्हणू. शशांक सांगतो त्या दोघांनी मिळून किचनमध्ये आता खूप गोंधळ घातला असेल. सुवर्णा बोलते चांगलं बोल म्हणजे सर्व काही चांगलं होईल. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये पुरणपोळीचं नाव काय घरातील सर्वजण विचारतात. विठूदादा मध्येच बोलतात डायनासॉर पुरणपोळी. तर अप्पू पुरणपोळीची चांगली लांबलचकच यादी करते आणि फ्युजन पुरणपोळी असं सांगते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.